आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी विकास कामासाठी 100 कोटी रुपये बक्षीस म्हणून दिले आणि त्या 100 कोटी रुपयांचे प्रस्ताव आपण शासनाकडे पाठवले आणि आपल्याला आज या 100 कोटीच्या प्रस्तावांना मान्यता मिळालेली आहे. प्रथम मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या जनतेच्या वतीनं आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या कोर कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करते, जेणेकरून अशाच पद्धतीनं इथून पुढच्या काळामध्ये देखील अशा निधीच्या स्वरूपामध्ये वरदहस्त राहावा महानगरपालिकेवर, जेणेकरून गेली अनेक वर्षापासून अनेक कामापासून वंचित असलेली ही महानगरपालिका आज कुठेतरी रस्ते, गटरी, लाईट याच्या व्यतिरिक्त अजून नवीन कामं यामध्ये आपल्याला करता आली. यामध्ये सर्वात महत्त्वाचा मिरज मार्केट भाजी मंडईचा जो प्रश्न अनेक वर्षापासून वंचित होता त्याचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर वारकरी भवन असेल, मिरज शहरामधील भाजी मंडई असेल, ह्या सर्व क्रीडांगणाचे प्रश्न असतील आणि सर्व अनेक महत्त्वाचे रस्ते असतील, महत्त्वाच्या भागामधील जी गटरीची कामं असतील, ह्या सर्व कामांना आज या ठिकाणी 100 कोटी पॉईंट 2 लाख असा निधी मंजूर झालेला आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी असाही आम्हाला शब्द दिलेला आहे की हे 100च्या 100 कोटी आपल्याला ते निधीच्या स्वरूपात देत आहेत. त्याचबरोबर दुसरा 100 कोटीचा प्रस्ताव त्यांनी लवकर तयार करायला सांगितलेला आहे. अशा दृष्टिकोनातून आज महानगरपालिकेमध्ये माननीय सुधीरदादा गाडगीळ असतील, आपले महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील किंवा मिरजेचे आमदार सुरेश भाऊ खाडे, सर्व कोर कमिटी आणि खास करून सर्व प्रशासनानं हे तातडीनं प्रस्ताव तयार करून त्या ठिकाणी सातत्यानं पाठपुरावा केला आणि सर्व नेते मंडळींनी पाठपुरावा केल्यामुळे आज 100 कोटी रुपयाचा निधी प्राप्त झालेला आहे आणि याची निविदा प्रक्रिया लवकरच आपण करतो आहे. यामध्ये महत्त्वाची तुम्हाला कामं मी सांगते. सांगली येथील लिंगायत दफनभूमी, त्याचबरोबर सांगली येथील अमरधाम दफनभूमी, सांगलीवाडी येथील दफनभूमीसाठी, त्याचबरोबर कुपवाड बुधगाव रोड येथील दफनभूमीसाठी खास करून निधी उपलब्ध झालेला आहे. सांगली येथील सरकारी घाट व सांगलीवाडी घाट भुयारी सांडपाणी वाहिन्यांसाठी चांगला निधी आपल्याला यामध्ये धरलेला आहे. त्याचबरोबर वारकरी भवन असेल, पेठभाग भाजी मंडई अंतर्गत सुधारणा असेल, असे अनेक चांगले प्रस्ताव या 100 कोटीमधून मंजूर झालेले आहेत. अजून उर्वरित अनेक प्रश्न आहेत, हे येत्या 100 कोटीमध्ये आपण ते धरणार आहोत. टप्प्याटप्प्यानं का होईना आपण ह्या सर्व गोष्टींसाठी या ठिकाणी काम करणार आहोत. आज 100 कोटी आल्यामुळे महानगरपालिकेवर वर्षाला जो रस्ते, लाईट, पाणी, गटरीसाठी जो बोजा पडत होता तो कुठंतरी आज कमी झाल्यामुळं अनेक जी काही कामं राहिलेली आहेत यामध्ये बायनेम बजेटला सुद्धा आपण ही कामं धरणार आहोत की जेणेकरून कुपवाडची भाजी मंडई असेल, सांगलीची भाजी मंडई असेल, नाविन्यपूर्ण ज्या काही गोष्टी महानगरपालिकेच्या माध्यमातून या सर्व नागरिकांच्यासाठी द्यायच्या आहेत ते येत्या बजेटमध्ये आम्ही धरू. त्याचबरोबर परत एक नव्याने 100 कोटीचा प्रस्ताव करून आम्ही शासनाला परत पाठवू. मुख्यमंत्री नक्कीच आम्हाला परत पुढचा 100 कोटी लवकरच देतील ही अपेक्षा आहे. जेणेकरून आज जो मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला होता तो शब्द पाळलेला आहे आणि सर्व सांगली मिरज कुपवाडकरांना एक आनंदाची वार्ता आहे. आज एक आनंददायी वातावरण आहे. अशाच पद्धतीनं शासनाचं आणि आपल्या मुख्यमंत्र्यांचं लक्ष सांगली मिरजवर आहे आणि नक्कीच ते राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच.